खूप जास्त रिक्वेस्ट केलेला हा व्हिडिओ की ताई हिंदू महिलांना मालमत्तेतील अधिकार या विषयावरती सुद्धा व्हिडिओ बनव. पण मी ठरवलेलं की जेव्हा माझ्या चॅनलचे एक हजार सबस्क्रायबर्स पूर्ण होतील तेव्हाच मी हा व्हिडिओ बनवेन. So thank you thank you thank you thank you so much for your love and support. दोन व्यक्तींचे मी अगदी मनापासून आभार मानते. त्यातली पहिली व्यक्ती म्हणजे आदरणीय ऍडव्होकेट सुनील शेळगीकर सर, म्हणजे माझे गुरु, ज्यांचं हिंदू लॉ वरती जबरदस्त प्रभुत्व आहे. आणि दुसरी व्यक्ती म्हणजे आदरणीय ऍडव्होकेट सुधाकर आव्हाड सर. आव्हाड सरांचं सोलापूर मधल्या फडकुले सभागृहामध्ये दोन हजार वीस साली एक व्याख्यान आयोजित करण्यात आलेलं होतं. त्या व्याख्यानामध्ये सरांनी पुरातन काळातलं स्त्रियांचं स्थान, तेव्हापासून एकोणीसशे छप्पनचा कायदा, चौऱ्याण्णवची तरतूद, दोन हजार पाचची amendment, तेव्हापासून अगदी विनिता शर्माचं जजमेंट पर्यंत प्रत्येक जो मुद्दा आहे, प्रत्येक कन्सेप्ट अगदी सविस्तरपणे समजावून सांगितलेली होती. मला आठवतंय तेव्हा मी अक्षरशः जीवाचा कान करून त्यांचं ते सबंध व्याख्यान होतं ते ऐकलेलं होतं आणि प्रत्येक मुद्दा आवर्जून माझ्या वहीमध्ये नोट करून ठेवलेला होता. त्यामुळं आव्हाड सरांचे मी खरंच मनापासून आभार मानते. या व्हिडिओमध्ये मी सुमारे दहा हजार वर्षापूर्वीचं जे सर्व्हायव्हरशिप तत्व होतं तेव्हापासून आत्ताच्या दोन हजार वीसच्या विनिता शर्मा जजमेंट पर्यंतचे सगळे मुद्दे जे आहेत आणि सगळे केस लॉ कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता पहा, कारण महिलांच्या बाबतीमध्ये हिंदू वारसा कायद्याचा कसा कसा विकास होत गेला याची सुरुवातीपासूनची जी शृंखला आहे ती जर मध्येच कुठेतरी त्याला अडथळा तयार झाला तर पुढची संकल्पना समजायला खूप अवघड होते. आणि गरज वाटली तर काही ठिकाणी व्हिडिओ पॉज करून तुमच्या वहीमध्ये नोट्स तुम्ही लिहून घेऊ शकता. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, कारण तुमचं जे प्रेम आहे, तुमचा जो पाठिंबा आहे तो मला वेगवेगळे व्हिडिओज बनवण्यासाठी सतत प्रोत्साहन देत असतो. हा वारसा कायदा म्हणजे सक्सेशन ऍक्ट. आपल्याकडं सक्सेशन ऍक्ट लागू होण्यापूर्वी भारतामध्ये एकच तत्व फॉलो केलं जायचं, ते म्हणजे सर्व्हायव्हरशिप. आता सर्व्हायव्हरशिप म्हणजे काय, तर in Hindu law the doctrine of survivorship is a concept that states that a joint Hindu family property should be passed down to the remaining coparceners. थोडक्यात काय होतं तर हजीर तो वजीर होता, म्हणजे जो जिवंत आहे त्याला ती प्रॉपर्टी मिळणार, फक्त मुली सोडून, महिला सोडून. कारण पूर्वी कोपार्सनर्स जे होते ते फक्त पुरुष असायचे. आता कोपार्सनर्स म्हणजे काय, तर a coparcener is a person who inherits an ancestral property by birth and has an equal share of the property of a joint Hindu family. म्हणजे त्या प्रॉपर्टीमध्ये त्या माणसाच्या केवळ जन्मानच त्याचा हिस्सा निर्माण होत होता. म्हणजे एकत्र हिंदू कुटुंबामध्ये, हिंदू जॉईंट फॅमिलीमध्ये अँसेस्ट्रल प्रॉपर्टी आली म्हणजे वडिलोपार्जित मिळकत आली की त्याची कोपार्सनरी होत होती.
आपण म्हणतो की पूर्वीच्या काळचे लोक खूप हुशार होते. निश्चितच खूप हुशार होते. या हिंदू जॉईंट फॅमिलीमध्ये पुरुष मंडळींनी एकत्र कुटुंबाचे अधिकार सगळ्यांनाच दिलेले होते. त्यामध्ये कर्त्याचं स्थान जरा काकणभर जास्तच होतं हे खरंय. पण जेव्हा घरात कुणाचं तरी निधन झालं आणि मालमत्तेचा विषय निघाला की पुरुष मंडळ बाजूला व्हायचं. या पुरुषांच्या मंडळामध्ये पाचव्या डिग्रीच्या कुणालाही स्थान नव्हतं किंवा स्त्रियांना सुद्धा कुठलंही स्थान नव्हतं. थोडक्यात काय, तर स्त्रियांना आणि पाचव्या डिग्रीच्या व्यक्तींना मालमत्तेशी काहीही लेणं देणं नव्हतं. डिग्री म्हणजे कायद्यामध्ये प्रत्येक पिढीला डिग्री असं म्हणलं जातं. आणि मग जर वरच्या डिग्रीचा एखादा माणूस मयत झाला तर खालच्या डिग्रीचा म्हणजे पाचव्या डिग्रीचा माणूस वर सरकायचा. त्या कुटुंबामध्ये पुरुषाचं निधन झाल्यानंतर त्याचा वारसा त्याचा जर मुलगा असेल तर त्याच्याकडे जायचा, जर मुलगा नसेल तर विधवा पत्नी असेल तर तिला तिच्या आयुष्यभरापुरताच वारसा मिळत होता. जर पत्नी सुद्धा हयात नसेल आणि त्या पुरुषाला फक्त मुलगी किंवा मुलीच असतील तर त्या मुलींनाच तो वारसा मिळत होता. अशा रीतीनं वारसा हक्कानं मिळालेली मिळकत मुलींना पूर्ण हक्कानं मिळत होती. एकोणीसशे सदतीस मध्ये विधवा स्त्रियांची परिस्थिती सुधारण्यासाठी हिंदू महिला मालमत्ता अधिकार कायदा Hindu women's right to protect property तयार करण्यात आला. हा कायदेशीर हक्क सुद्धा ब्रिटिशांनीच महिलांना दिला. या कायद्यांतर्गत विधवा स्त्री पतीच्या वारसा हक्कानं स्वतःला मिळणाऱ्या हिश्श्याच्या वाटणीसाठी दावा म्हणजे सूट फॉर पार्टिशन लावून तो वेगळा करून घेऊ शकत होती. परंतु अशा मिळालेल्या हिश्श्याचा उपभोग ती तिच्या आयुष्यापर्यंतच म्हणजे लाईफ टाईम इंटरेस्ट घेऊ शकत होती. तिला ती मिळकत विकण्याचा मात्र अधिकार नव्हता. So she could enjoy that property during her lifetime, and what happens after her death? That property reverts back to some male members. आणि याच प्रोसेसला रिव्हर्जन असं म्हणलं जायचं. एकोणीसशे छप्पन्न नंतर वारसा कायद्यामध्ये बरीच सुधारणा झाली. स्त्रियांना पुरुषांइतकाच हक्क देण्याचा बराच प्रयत्न केला गेला. या काळामध्ये जुन्या परंपरेतल्या वडिलोपार्जित मिळकतीमध्ये कायद्यात बदल असा काही झाला नाही, परंतु वडिलांच्या स्वकष्टार्जित किंवा स्वतंत्र मिळकतीमध्ये मुलींना मुलांइतकाच समान हिस्सा मिळू लागला. तसंच कुठलीही स्त्री पोटगीसाठी किंवा चरितार्थासाठी दिलेल्या मिळकतीची किंवा आयुष्यभरासाठी दिलेल्या मिळकतीवरती तिची पूर्ण मालकी व्हावी असा सुद्धा कायदा झाला. हा कायदा सतरा जून एकोणीसशे छप्पन्न रोजी अंमलात आला. आव्हाड सरांनी व्याख्यानामध्ये अजून एक प्रश्न विचारलेला होता की वेदातला कायदा जो आहे किंवा कस्टमरी लॉ जो आहे जुन्या हिंदू कायद्यातला, सद्यस्थितीमध्ये तो लागू होत नाही असं हिंदू सक्सेशन ऍक्ट मध्ये कुठं दिलंय? तर हिंदू सक्सेशन ऍक्टचं सेक्शन फोर, ज्याचे दोन भाग पडतात, फोर ए आणि फोर बी.
पार्ट टू जो आहे तो ओमिट केला गेलेला आहे. खरं तर या एकोणीसशे छप्पन्न सालच्या कायद्यानं जस्टिस करण्याऐवजी पार्शल जस्टिस केलेला होता. एक उदाहरण सांगते. समजा एक कुटुंब आहे, त्यामध्ये वडील, मुलगा आणि मुलगी आहेत. एक प्रॉपर्टी आहे. प्रॉपर्टीची जर आपण वाटणी करायला गेलो तर को पार्टनर्स कोण होतील? तर वडील आणि मुलगा, त्या दोघांना समान हिस्सा मिळेल. त्याच्यानंतर जेव्हा वडील मयत होतील तेव्हा वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये मुलीला हिस्सा, या तत्वानुसार वडिलांचा हिस्सा किती असणार आहे? One fourth. मग मुलीला किती हिस्सा मिळणार? One fourth. आणि मुलाला किती मिळणार? म्हणजे त्याचा one half plus one fourth म्हणजे थ्री फोर्थ, आणि मुलीला वन फोर्थ हिस्सा. या कायद्यानुसार अशा प्रकारचं हे डिस्क्रिमिनेशन केलं गेलं. हिंदू वारसा कायदा एकोणीसशे छप्पन्न प्रमाणे पतीच्या मिळकतीमध्ये पत्नीला मिळणाऱ्या हक्काबाबत आणि वारसाबाबत आमूलाग्र बदल झाले हे खरं. या कायद्यापूर्वी विधवेला मिळणारी मिळकत तिच्या हयातीपर्यंतच ती उपभोगू शकत होती. एकोणीसशे छप्पन्नच्या कायद्यानंतर मात्र अशी मिळकत तिच्या पूर्ण मालकीची म्हणजे कलम चौदा प्रमाणे पूर्ण मालकीची झाली. त्यामुळे ती त्याचा विनियोग कशाही प्रकारे करू शकू लागली. या प्रॉपर्टीचं तिला मृत्यूपत्र सुद्धा करता यायचं. मृत्यूपत्र न करता जर तिचं निधन झालं तर पुढच्या पिढीला तिच्या मिळकतीमध्ये वारसा हक्क सुद्धा मिळू लागला. ही या कायद्याची जमेची बाजू. त्यानंतर स्वतंत्र भारतामध्ये जमाना बदलला, काळ लोटला, पोरी शिकू लागल्या, त्यांची प्रगती होऊ लागली आणि त्याच्यानंतर मुलीला को पार्टनर केलं गेलं पाहिजे ही चळवळ जोर धरू लागली. या संदर्भातला सगळ्यात पहिला बदल केला तो म्हणजे स्टेट ऑफ केरळनं एकोणीसशे पंच्याहत्तर साली the Kerala Joint Family Abolition Act एकोणीसशे पंच्याहत्तर हा अंमलामध्ये आला. यथावकाश आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक आणि बावीस जून एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये, तारीख लक्षात ठेवा, बावीस जून एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये महाराष्ट्रामध्ये असं लागू करण्यात आलं की मुली ह्या सुद्धा कोपार्सनर्स आहेत. आता ही तरतूद काय होती? तर एकोणीसशे छप्पनच्या कायद्यानुसार डॉटर्स आर कोपार्सनर्स अशी तरतूद होती. म्हणजे मुलींना वन फोर्थ थ्री फोर्थचा फॉर्म्युला लागू होता हिश्श्यामध्ये. पण या कायद्यानुसार मुलींना वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये इक्वल राईट्स मिळाले को पार्टनर्स म्हणून. आता एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या या कायद्यातल्या सुधारणेमध्ये एक मेख होती, एक गोम होती, ज्यामुळं या फॅमिली लॉचा अभ्यास करत असताना आम्हा वकील लोकांच्या मेंदूच्या अक्षरशः चिंधड्या चिंधड्या झाल्या. मेंदूचा विचार करून करून अक्षरशः भुगा झाला.
ती मेख काय होती माहितीये? दिनांक बावीस जून एकोणीसशे चौऱ्याण्णव पर्यंत जी मुलगी अनमॅरिड आहे त्या मुलीला वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये समान हिस्सा मिळेल असं ठरवलं गेलं. म्हणजे ज्या मुलीचा विवाह बावीस जून एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या पूर्वी झालेला होता अशा मुलींना हा वारसा हक्क दिला गेलेला नव्हता. ज्या मुलींचा विवाह त्यानंतर झालेला आहे किंवा अजून झालेला नाही त्यांना मात्र मुलांच्या इतकाच वारसा हक्क मिळण्याची तरतूद करण्यात आली. म्हणजे जी मुलगी बावीस जूनला विवाहित होती त्या मुलीला वन फोर्थ थ्री फोर्थचा फॉर्म्युला आणि बावीस जून नंतर तिचं तेवीस चोवीस तारखेला लग्न झालेलं असेल तर तिला वन हाफ वन हाफचा फॉर्म्युला. म्हणजे जरा विचार करा, एखाद्या व्यक्तीला दोन मुली असतील तर फक्त दोन मुली बर का, एका मुलीचं लग्न वीस जूनला झालं आणि दुसऱ्या मुलीचं लग्न चोवीस जूनला झालं तर त्याच्यामध्ये किती मोठा फरक होता त्यांच्या वाटण्यांमध्ये. म्हणजे एका मुलीसोबत जस्टिस करत असताना दुसऱ्या मुलीसोबत आपसुकच इनजस्टिस होत होता, कारण तिचा विवाह बावीस जून पूर्वी झालेला आहे म्हणून. त्यानंतर या कायद्यामध्ये पुन्हा जी ऐतिहासिक अमेंडमेंट केली गेली ती दोन हजार पाच मध्ये. भारतीय राज्यघटनेमध्ये लिंगभेद न करण्याच्या कायद्यामुळं देशातल्या कुटुंबात जन्मलेल्या सगळ्याच मुलींना मुलांइतकाच वारसा हक्क निर्माण झाला. असा वारसा हक्क मिळण्याची तारीख त्या कायद्यामध्ये वीस डिसेंबर दोन हजार चार ही निश्चित करण्यात आली. या कायद्यानं पुरुषांच्या बाबतीत लागू होणारा हक्क कुटुंबात जन्मलेल्या मुलींना सुद्धा मिळू लागला. यालाच आपण समान हिश्श्याचा दोन हजार पाच चा कायदा असं म्हणतो. हे सगळं चालू असताना दोन हजार पंधरा रोजी सुप्रीम कोर्टासमोर एक केस येऊन धडकली. ती केस म्हणजे prakash vs phulvati. या केसमध्ये न्यायमूर्तींनी या सेक्शन सहाचं इंटरप्रिटेशन करत असताना तीन महत्वाच्या गोष्टी सांगितल्या. त्यातली पहिली म्हणजे दिनांक नऊ नऊ दोन हजार पाच ला फादर should be alive, दुसरी गोष्ट म्हणजे डॉटर should be alive आणि तिसरी गोष्ट म्हणजे that property must be in existence. आता या तिसऱ्या पॉइंटचं काय कारण आहे, तर सेक्शन सहाच्या खाली एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, जी प्रॉपर्टी वीस डिसेंबर दोन हजार चारच्या पूर्वी त्याचं पार्टिशन झालेलं असेल किंवा डिस्पोजल झालेलं असेल ती आता हिशोबात धरायची नाही, त्यामुळं that property must be in existence. त्यानंतर सुप्रीम कोर्टात आणि एक फेमस केस आली, ती म्हणजे धानम्मा सुरपूरची केस. या केसमध्ये झालेलं असं होतं की त्या महिलेचे वडील दोन हजार दोन सालीच वारलेले होते, पण त्यानंतर त्या मुलीनं जुन्या हिंदू कायद्यानुसार भावाविरुद्ध दावा दाखल केलेला होता, म्हणजे वन फोर्थ थ्री फोर्थ वाला. मग प्रश्न असा उपस्थित झाला की या मुलीला दोन हजार पाचच्या अमेंडमेंटचा बेनिफिट मिळेल की नाही?
तर यामध्ये सुप्रीम कोर्टानं असं ऑब्झर्व केलं की वडील नाहीयेत, पण खटला पेंडिंग आहे आणि मुलगी सुद्धा जिवंत आहे आणि प्रॉपर्टी सुद्धा आहे. पण सुप्रीम कोर्टाचे दोन न्यायमूर्ती असं म्हणाले की अशा प्रकारच्या केसमध्ये सुद्धा त्या मुलीला मुलाप्रमाणेच वागवलं गेलं पाहिजे, म्हणजेच मुलाप्रमाणेच तिला हिस्सा मिळाला पाहिजे. कहाणी में ट्विस्ट आला दोन हजार अठरा सालच्या mangammal vs t b raju या केसमध्ये. या केसमध्ये सुप्रीम कोर्टाच्या जस्टिसनी असा निर्णय दिला की Prakash versus Phulwati to be followed हा परसेप्शन घेतला. म्हणजे नेमका वडिलांच्या अस्तित्वाचा प्रश्न इथं निर्माण झाला, कारण नऊ नऊ दोन हजार पाच ला मुलगी जिवंत पाहिजे, प्रॉपर्टी अस्तित्वात पाहिजे, वडील असावेत की नसावेत हा इश्यू इथं क्रिएट झाला. या इश्यूवरती समाधानकारक उत्तर सुप्रीम कोर्टानं दिलं शेवटी विनिता शर्मा विरुद्ध राकेश शर्मा या केसमध्ये. दिल्ली हायकोर्टाकडून ही केस सुप्रीम कोर्टाकडे गेली. त्यामध्ये सुप्रीम कोर्टासमोर कोणता व्ह्यू घ्यायचा हे सगळ्यात मोठं चॅलेंज होतं. म्हणजे नेमकं कोणतं परसेप्शन आपण अडॉप्ट करायचं, प्रकाश वर्सेस फुलवती का धानम्माचं का मंगमलचं? ही केस डिसाईड करण्यासाठी गेली लार्जर बेंचकडं आणि दिनांक अकरा आठ दोन हजार वीस ला सुप्रीम कोर्टानं एक ऐतिहासिक निकाल दिला, ज्या निकालामध्ये सुप्रीम कोर्टानं काही मुद्दे कन्सिडर केले. पहिला मुद्दा म्हणजे दिनांक नऊ नऊ दोन हजार पाच ला मुलगी हयात पाहिजे. दुसरा मुद्दा म्हणजे that property must be in existence आणि तिसरा मुद्दा म्हणजे वडील जिवंत असण्याची गरज नाही. म्हणजे कुठली केस फॉलो केली गेली? धानम्माची केस. आता आपण व्हिडिओच्या थोडंसं शेवटाला आलोय आणि अतिशय महत्वाच्या अशा विषयाकडं. विनिता शर्माचं हे जे जजमेंट आहे ते अत्यंत महत्वपूर्ण आहे, परंतु हे जजमेंट जसंच्या तसं आपल्या महाराष्ट्रामध्ये अगदी लागू होत नाही. महाराष्ट्रामध्ये काही परिस्थितीमध्ये मुलगी नऊ नऊ दोन हजार पाच ला जिवंत नसली तरी प्रकरण तिच्या वारसांना दाखल करता येतं. याचं कारण म्हणजे याच जजमेंट मधला पॅराग्राफ बावन्न. हे समजून घेण्यासाठी जरासं आपण मागं जाऊयात. दिनांक बावीस जून एकोणीसशे चौऱ्याण्णव ही तारीख मी तुम्हाला लक्षात ठेवायला सांगितली. महाराष्ट्र राज्यानं एक कायदा आणला होता, एक अमेंडमेंट आणली होती, ज्यानुसार जी मुलगी दिनांक बावीस जून एकोणीसशे चौऱ्याण्णव पर्यंत अविवाहित आहे तिला वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये इक्वल शेअर आहे को पार्टनर्स म्हणून. आता समजा त्या मुलीचं चोवीस जूनला लग्न झालं आणि दोन हजार पाचच्या कायद्यापूर्वी जर ती मरण पावलेली असेल तर ती जर महाराष्ट्रामध्ये असेल तर तिच्या वारसांना तिच्या वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये मुलाप्रमाणे हक्क मिळतील, म्हणजे इक्वल राईट्स मिळतील. आणि जर ती हे चार प्रदेश सोडून म्हणजे आंध्र प्रदेश, तमिळनाडू, कर्नाटक आणि महाराष्ट्र इतर कुठल्याही राज्यामध्ये असेल, म्हणजे समजा ती उत्तर प्रदेशमध्ये किंवा मध्य प्रदेशमध्ये आहे, तर तिला एकोणीसशे छप्पनच्या कायद्याप्रमाणे म्हणजे वन फोर्थ थ्री फोर्थ न हक्क मिळतील. आता दुसरी शक्यता आपण पाहूया. समजा त्या कन्येचं लग्न वीस जूनला एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये झालं, म्हणजे बावीस जूनच्या आधी झालं, म्हणजे काय झालं, she is not a coparcener. तर या कायद्यानुसार तिला जन्मतःच हक्क मिळालेला नाही, तिला वडिलांच्या मृत्यूनंतर हक्क प्राप्त होईल. आणि जर नऊ नऊ दोन हजार पाचच्या आधी ती कन्या मयत झालेली असेल तर काय होईल, तिच्या वारसांना कोणता फॉर्म्युला ऍप्लिकेबल होईल, वन फोर्थ थ्री फोर्थ वाला. म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये हा कायदा दोन वेगवेगळ्या पद्धतीने लागू होतो. दोन हजार पाच सालच्या या वारसा कायद्यातल्या बदलामुळं हिंदू स्त्री पुरुषांच्या वारसामधला भेद पूर्णपणे संपुष्टात आला. मुलगा मुलगी तसंच भाऊ बहीण यांचा वारसा हक्क समान केला गेलेला आहे. असं जरी असलं तरी समाजाची मानसिकता विवाह झालेल्या मुलीला मुला इतकी प्रॉपर्टी द्यावी अशी मुळीच नाहीये. त्यामुळं माहेरची मिळकत हक्कानं मिळवण्यासाठी बहिणींना वाटपाचे दावे लावावे लागतात. असे दावे लावल्यामुळं वडील, मुलगी किंवा भाऊ बहीण यांच्यातल्या नात्यांना तडे जाऊ लागलेले आहेत. अशा वेळेला मुलींना आपला हक्क घ्यावा की नातं सांभाळावं अशी द्विधा मनस्थिती तयार होते. सामंजस्यानं दोन्ही गोष्टींचा जर मेळ बसत असेल तर उत्तम, पण तसं नाही घडलं तर मात्र कायदेशीर प्रक्रियेला सामोरं जावं लागतं. मला जर विचाराल तर केवळ हक्क आहे म्हणून गरीब भावाकडून स्वतःची आर्थिक परिस्थिती चांगली असताना सुद्धा दावा लावणं हे काही योग्य नाही, म्हणजे नैतिकदृष्ट्या योग्य नाही. आणि त्याचप्रमाणे श्रीमंत भावानं सुद्धा आपली बहीण बाबा गरीब आहे, तिची परिस्थिती नाहीये, तर तिला तिच्या हिश्श्याची मिळकत स्वतःहून देणं कधीही योग्य ठरेल. आणि म्हणूनच कायद्याच्या वाटेनं जाण्यापूर्वी प्रेमाचा, नातेसंबंधांचा, कुटुंबाचा, स्वतःच्या गरजांचा आणि मुख्य म्हणजे इतर सगळ्या आवश्यक गोष्टींचा सारासारपणे विचार करणं फार आवश्यक आहे. आणि म्हणूनच असं सुचवावंसं वाटतं की संपत्तीपेक्षा नातेसंबंध महत्वाचे असू शकतात, ही जाणीव कुटुंबातल्या सगळ्यांनीच ठेवणं गरजेचं आहे. सध्याच्या काळामध्ये माणुसकी, प्रेम, आपुलकी या सगळ्यापेक्षा पैसा मोठा ठरतोय ही गोष्ट सत्य मानली जाते. गरज नसताना फक्त कायद्यात अधिकार किंवा हक्क दिलेले आहेत म्हणून कायद्याच्या वाटेनं न जाता सारासार विवेक बुद्धीनं कुटुंबातल्या प्रेमाचे नातेसंबंध सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण कायद्याचं जे शस्त्र आहे ते दुधारी आहे.
ज्याच्यावरती तुम्ही वार कराल ते तर घायाळ करतच, पण ज्यानं वार केलेला आहे त्याला सुद्धा ते घायाळ करतं. त्यामुळं कधी कधी शस्त्र न उगारता सुद्धा विजय मिळू शकतो, हाही विचार मनात बाळगणं फार महत्वाचं आहे. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला आवर्जून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.